आज आपल्याला मटकीच्या डाळीची आमटी करायची आहे. तर इथे मटकीची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही आपण धुवून घेऊया. गॅसवरती पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, खूप छान चवदार अशी आमटी होते. तर गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि आता त्या पाण्याला उकळी आणायची आहे. मटकीची डाळ येथे आपण दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. पावडर वगैरे असली तर निघून जाते. तर अशा पद्धतीमध्ये धुवून घ्यायची, मग पटकन देखील शिजली जाते. आणि पाणी उकळलेलं आहे. आता मटकीची डाळ या पातेल्यामध्ये आपण टाकलेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तेल देखील टाकायचं आहे, जेणेकरून उकळी आली की उतू जाणार नाही, म्हणून यामध्ये आपण थोडंसं एक चमचाभर तेल टाकूया. त्या मटकीची आमटी करण्यासाठी आपण इथे वाटण काढलेलं आहे. कांदा घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेलं आहे, लसूण आणि आलं. तर आता हे काळं वाटणाची आपल्याला आमटी करायची आहे. तर कढईमध्ये तेल टाकून घेऊया आणि खोबरं भाजून घेऊया. तर आमटी खूप छान होते चवीला आणि भाकरीबरोबर खूप छान लागते. तर आता खोबरं आपलं भाजलं आहे, खोबरं काढून घेऊया आणि आता आपण खोबरं एका साईडला करूया आणि कांदा टाकून घेऊया. तर त्याच तेलावरती आपण कांदा भाजून घेणार आहोत. थोडासा लालसर काळसर आपण कांदा हा करून घ्यायचा आहे. तर आता कांदा भाजून घेऊया. आणि काळ्या वाटणातली आमटी ही खूप छान होते. तुम्ही नक्कीच अशा प्रकारे वाटण काढून आमटी करून पहा. तर आपला कांदा देखील चांगला भाजला आहे, आता तो काढून घेऊया. तर पाहू शकता इथे काळसर कांदा केलेला आहे, खोबरं आणि आलं हे जे वाटण आहे आणि कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे. तर मिक्सरला आता हे वाटण बारीक फिरून घेऊया. पाणी न टाकताच थोडंसं वाटण हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे थोडंसं ओबडधोबड वाटण झालेलं आहे आणि आपली डाळ देखील छानपैकी शिजली आहे. आता यातली थोडीशी अर्धे चमचा आपल्याला डाळ घ्यायची आहे आणि मिक्सरला थोडंसं त्याच वाटणामध्ये टाकून आपण फिरवणार आहोत. तर पा थोडंसं पाणी देखील टाकणार आहे आणि बारीक अशी बारीक असं पेस्ट करून घेणार आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे वाटण तयार झालेलं आहे. आता कढईमध्ये आपण तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये मोहरी टाकूया. मोहरी छान तडतडली आहे. आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया आणि थोडीशी कोथिंबीर. तर थोडंसं परतून घेऊया आणि जे वाटण काढलेलं आहे आपण ते यामध्ये टाकून घेऊया. तर वाटण मंद आचेवरती चांगलं परतून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे चांगलं वाटण भाजून घ्यायचं आणि मग आमटी चवदार होते. तर एक मंद आचेवरती एक पाच मिनटं आपण सर्व वाटणे छान परतून घेऊया. मस्तपैकी खमंग असा वास येतो. आता यामध्ये आपल्याला मसाले वापरायचे आहेत. तर थोडीशी हळद वापरूया एक चमचा आणि एक चमचा आपला घरगुती काळा मसाला आहे तो यामध्ये टाकलेला आहे. तर चवीनुसार तुम्ही मसाले वापरू शकता कोणते पण, परंतु हे काळ्या वाटणाची आपण आमटी करणार आहोत म्हणून घरगुती काळा मसाला वापरलेला आहे. तर मसाला हा एक दोन तीन मिनटं चांगला परतून घेऊया आणि मंद आचेवरती हा मसाला चांगला शिजून द्यायचा आहे. आता यामध्ये थोडंसं आपण वाटणाचं पाणी टाकूया आणि दोन मिनटं पुन्हा एकदा ढवळून घेऊया. आता झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन चार मिनटं छानपैकी हा मसाला शिजला जाईल. मंद आचेवरती शिजून द्यायचा म्हणजे मसाला छानपैकी शिजला जातो. तर पाहू शकता आपला मसाला छानपैकी शिजला आहे, परतला आहे. तर अशा प्रकारे मसाला चांगला तयार करून घ्यायचा आणि मस्त म मंद आचेवरती थोडासा शिजून द्यायचा म्हणजे आमटी देखील चवीला चांगली होते. आता यामध्ये चवीनुसार थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा परतून घेऊया सर्व मसाला. आणि पुन्हा एकदा दोन मिनटं आपण झाकण ठेवून एक मंद आचेवरती हा मसाला पुन्हा एकदा शिजून देणार आहोत. ते मसाला चांगला परतला गेला की मग आमटीला चांगला कट देखील येतो आणि आमटी चवीला चांगली होते. तर इथे आपली डाळ देखील चांगली शिजली आहे, पाहू शकता. आता आपण झाकण काढूया आणि आता ही डाळ जी आहे शिजलेली ती यामध्ये टाकून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी कट आलेला आहे आणि मसाला देखील आपला चांगला परतला आहे. आता सर्व डाळ जी आहे शिजलेली ती यामध्ये टाकून घेऊया आणि वाटणाचं पाणी टाकूया. आपल्याला जेवढी आमटी करायची आहे तेवढं यामध्ये पाणी टाकायचं आहे. थोडंसं पातेलं आपण विसळून घेऊया. आमटीला छानपैकी खदखदून अशी उकळी आणायची आहे. तर तुम्ही नक्कीच अशी प्रकारे मटकीची आमटी मटकीच्या डाळीची आमटी करून पहा, चवीला खूप छान होते. तर पाहू शकता मस्तपैकी आमटी एक पाच मिनटं खदखदून उकळली आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी मटकीच्या डाळीची आमटी करून पहा.